पप्पा, पप्पा,
काय रे माऊली?
मग चपा चुप दे ना.
आता चुपा चुप्स आता कुठं ठेवले आता मला काय माहिती.
ले.
तू मम्मीला विचार.
मम्मीला.
हा.
हा, आवाज देऊ का?
मध्ये पाय.
मम्मी, आ मम्मी, मम्मी,
कुठे गेली का नो?
इकडे बघ. मम्मी, इकडे नाही.
नाही आहे. कुठे?
कुठे?
इकडं पाय बरं.
इकडे नाही.
गेली कुठं मम्मी?
मम्मी,
मी बाहेर पाहतो, तू इकडं पाय. हा, मी पाहतो बाहेर कुठे गेली तुझी मम्मी. काय रे? काय काय?
भूत.
कुठे?
ते बघ.
इथं कस काय भूत जाऊन बसलो? ए, माऊली, अरे ती हाडळ आहे, हाडळ.
हाडा.
हा बाबू, आता ए तिच्या हातामध्ये काय आहे का नो?
आ.
ए माऊली, तुला जे खायचं चुपाचुप तिच्या हातामध्ये ते. हे बाय इकडे. हा, हे बाय, हे बाय, ती ती- ती फोड राहिली इथे बाय, दिसलं का?
हा.
माझे आवडते.
ए हाडळे, दे इकडे ते. तिथं कश काय जाऊन बसली तू?
ए, ए!
अ निघ कुठं, निघ तू कुठून आली?
तुला काय करायचंय खायसा?
आ, थांब देतो ना, थांब ना. ए हाय, कस काय घेतलं त्या पोराचं चिप्स? दे इकडे लवकर.
माझे इथून निघायचं, तू अंगावर उडी मारेल.
ए बाबू, अंगा उडी मारेल म्हणते ती. इकडे थांब बाबा. अय, तिला कस काय काढायचं माऊली आता?
पप्पा, खरं तू बाय पा बाबा बोला तुम्ही.
हा. हा, तू बाबाला बोलू ना तवर मी पाहतो तिच्या का. लवकर ये बर का, लवकर ये. आता हिला कस काय काढायचं या हाडळीला? कस काय जाऊन बसली बा इथं किचन मध्ये आली आणि कस काय वर चाव? ई बाबू बाबू, ई काय ती चाकण फेकायला लागली. हायला, डा डोक्यात ते बसायचं ते माझ्या. उई उई, यो बाबू, फेकलं. अरे गई, काय फेकू राहिली? सामान फेकू नको तिथलं, तुटल फुटल. ई बाबू, बाबू, ई बाबू, काय फेक? ए जातो जातो. ई चायला मेद बाबू, काय फेकलं? डोक्यात ते मग पडलं असतं. ही बाबू, ही फेवी केली, डोकं फुटलं असतं. ए हाडाली, उठ, निघून जाय तू अगं. ए फेकलं फेकलं. ए छुपाछुप भेटलं, बरं झालं. चला माऊलीला देतो आता.